हरसूल ग्राम न्यूजच्या वतीनं आपण आज हरसूल ग्रामपंचायतीतील पशुवैद्यकीय हॉस्पिटल इथं उभा आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून या दवाखान्याची आपण बघू शकता अशी परिस्थिती आहे. या दवाखान्याचं रिनोव्हेशनचं किंवा नवीन बिल्डिंगचं कामाची मंजुरात झाली, परंतु आज रोजी सुद्धा या ह पशुवैद्यकीय दवाखान्याचे कर्मचारी सतत डेली आपल्या गावामध्ये आपली हजेरी देतात. माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचा जे हॉस्पिटल आहे बांधकाम जेव्हा होईल तेव्हा होईल, पण आज रोजी आपल्याला पर्यायी व्यवस्था म्हणून हे जे डेली आमच्या इथं जे मॅडम येतात किंवा त्यांचे जे कर्मचारी आहेत गवळी साहेब, यांना पर्यायी व्यवस्था बसण्याची आणि जागेची व्यवस्था ही हरसूल ग्रामपंचायतच्या वतीने करून देण्यात यावी. तसेच डॉक्टर आल्याच्या नंतर आपल्याला मेन आहे आपल्याला हे त्याला काय म्हणतात गाईचं जे कोंडवाडा आहे याच्या याच्याशिवाय कुठल्याही जनावराची इलाज होणार नाही. त्यामुळे आपल्याला हेच माझं हेच म्हणणं आहे की या दोन व्यवस्था करायच्या आहे. एक तर आपल्याला पर्यायी व्यवस्था म्हणून डॉक्टरची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था करायची आहे आणि कोंडवाड्याची व्यवस्था करायची आहे. त्यानंतर तुमचं बांधकाम जे आहे, तुमची जी प्रोसेस आहे, तुमच्या वि तुमच्या प्रोसेसनं जे काय आहे ते चालू द्या, पण आज रोजी जे लोक आपल्या गावामध्ये येत आहे त्या लोकांना बसण्याची सुद्धा जागा नाही. आज रोजी जे डॉक्टर मॅडम येतात किंवा त्यांचे कर्मचारी येतात ग्रामपंचायतच्या पायरीवर बसतात, त्यांना साधी खुर्ची सु सुद्धा नाही आहे. पण माझं हेच म्हणणं आहे की काम होईल तेव्हा होईल, पण आज रोजी आपल्याला जनावराच्या विलाजासाठी हे लोक सत्तर आपल्या गावामध्ये डेली हजेरी लावत आहे. ज्या लोकांना बसण्याची व्यवस्था आहे त्यांचं ऑफिस बंद आहे. परवाच्या न्यूजमध्ये तुम्ही बघितलं असेल माझ्या. आणि आज रोजी जे लोक आपल्या गावामध्ये डेली हजेरी लावत आहे, डेली आपलं काम करून जात आहे, त्या लोकांना बसण्याची व्यवस्था नाही आहे. मला हेच म्हणणं माझं एवढंच म्हणणं आहे की हरसूल ग्रामपंचायतनी या पर्यायी व्यवस्था या डॉक्टर लोकांना आणि पशुवैद्यकीय जे काही सुविधा लागते त्यांची व्यवस्था करून द्यायची आहे. तुमचं बांधकामाची परवानगी आलेली आहे काय आहे ते तुम तुम्हाला माहीत आहे, पण तुम्ही जेव्हा बांधकाम करसाल ते ते त्याच्यानंतरचं ते पर्यायी व्यवस्था आहे. पण आज रोजी या लोकांना आपल्याला ह्या गोष्टीची सुवि सुखसुविधा करून द्यायची आहे, जेणेकरून आपल्या गावातील जनावरांना जनावरांची ही लोक सेवा करेल. आणि हरसूल ग्राम न्यूजच्या वतीनं मी ही आपल्या हरसूल गावाकरिता बातमी प्रसारित करीत आहोत. कॅमेरा वैभव पवनेसह नितीन भास्कर. धन्यवाद.